नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 27वा श्लोक. प्रशांत मनसं ह्येनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शान्तरजसं ब्रह्मभूतमकल्मषम्. या श्लोकाचा अन्वय असा आहे, प्रशांत मनसम शांतरजसम ब्रह्मभूतम अकल्मषम एनम ही योगिनम उत्तमम सुखम उपैती. म्हणजे ज्याच्या मनाला शांती लाभली आहे, वृत्तीशून्य अवस्था प्राप्त झाली आहे, रजोगुण नाहीसा झाला आहे, जो ब्रह्मरूप आणि पापरहित आहे, अशा ब्रह्मरूप योग्याला उत्तम सुख प्राप्त होतं. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की हे अस्थिर आणि चंचल मन जिथं जिथं भरकटत जाईल तिथून त्याला निग्रह करून आत्म्याच्या ताब्यात आणावं. ते आत्म्याच्या ताब्यात आल्यावर मग वृत्तिशून्य अवस्था प्राप्त होईल. अकल्मषम म्हणजे जो पापरहित आहे, ज्याचे तमोगुण हे मोह, आळस, प्रमाद हे नाहीसे होतील तेव्हाच त्याला ती वृत्तिशून्य अवस्था प्राप्त होईल. शांत रजसम म्हणजे ज्याचा रजोगुण शांत झाला आहे, नाहीसा झाला आहे तो योगी. म्हणजेच ज्याचा लोभ, अशांती, स्पृहा, आवेश हा सर्व नाहीसा झाला आहे तो योगी. प्रशांत मनसम म्हणजे जो स्वाभाविकरित्याच शांत झाला आहे तो, ज्याचं मन अथांग आहे, ज्याच्यावर बाह्य आकर्षणांचा किंवा संकल्प विकल्पांचा काहीही परिणाम होत नाही तो योगी. ब्रह्मभूतम म्हणजे हे जे सर्व काही आहे ते ब्रह्मस्वरूपच आहे अशा भावनेला गेलेला योगी. अशा योग्याला उत्तम सुखप्राप्ती होईल.
संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, पाठी केतुलेनी एके वेळे, तया स्थैर्याचेनी मेळे, आत्मस्वरूपाजवळे येईल सहजे. तया ते देखोनी आंगा घडेल, तेथ अद्वैती द्वैत बुडेल, आणि ऐक्य तेजे उघडेल त्रैलोक्य हे. म्हणजे निग्रहाचा अभ्यास केल्यानंतर स्थिरपणाच्या सहाय्यानं मन आपोआप आत्मस्वरूपाजवळ येऊन राहील. त्या आत्मस्वरूपाला पाहून ते आत्मरूप होऊन जाईल. तिथे मग द्वैताचा अद्वैताचा लोप होईल आणि ऐक्याच्या प्रभावानं सर्व त्रैलोक्य प्रकाशित होईल. आकाशी दिसे दुसरे, ते अभ्र जै विरे, तै गगनची का भरे विश्व जैसे. तैसे चित्त लया जाये आणि चैतन्याची आघवे होये, ऐसी प्राप्ती सुखोपाये आहे येणे. म्हणजे आकाशात मेघाचं पटल आकाशाहून भिन्न भासतं आणि त्याचं अस्तित्व आपल्याला जाणवतं, पण ते पटल जेव्हा विरून जातं तेव्हा फक्त सर्वव्यापी आकाशच उरतं. त्याचप्रमाणे अभ्यास योगानं चित्त आत्मस्वरूपात लयाला जातं आणि मग हे सारं विश्व ब्रह्मस्वरूपी बनतं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. प्रशांत मनसं ह्येनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शान्तरजसं ब्रह्मभूतमकल्मषम्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा.
आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.